Good morning मित्रांनो, of day 6 of Manali vlog. आपण मनाली टूरमध्ये आहोत आणि आता सध्या आपण आहोत धरमशालाला. आजचा डे 5 आपल्या टूरचा आणि आज आपण निघणार आहोत अमृतसरला. हो, धरमशाला काल एक दिवस फिरलो, मस्त भारी वाटलं. आज डे 5 की डे 6 मी पण कन्फ्यूज आहे, बट मी ब्लॉगमध्ये नक्की सांगेन थंबनेलमध्ये वगैरे. बट मस्त वाटलं. हे 5-6 दिवस खूप भारी गेलेत. अजून आमचे 2 दिवस बाकी आहेत, आज आणि उद्याचा, आणि आम्ही मग नंतर फायनल आपली ट्रिप संपेल. तर आजची मॉर्निंग पण खूप भारी झाली आहे. आता सकाळचं आम्ही आता ब्रेकफास्ट करू आणि ब्रेकफास्ट करून मग आम्ही निघू डायरेक्ट. आमची बस जर्नी असेल डायरेक्ट अमृतसरला. अमृतसरला आज आपण जाणार आहोत वाघा बॉर्डरला. त्यामुळे मी पण खूप एक्सायटेड आहे तिथे जाण्यासाठी. खूप वेळा बघितलेला आहे टीव्हीमध्ये वगैरे, बट आता समोर पहिल्यांदा बघणार आहे. सो आज त्यासाठी मी खूप हॅपी आहे. आणि बाकी सर्वच ठिकाणी फिरून खूप भारी, प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी मेमरीज घेऊन घरी जातोय, त्यामुळे खूप भारी वाटतंय. तर आज आपल्या ह्याच्यामध्ये आहे अमृतसरला जायचं आहे, त्यामुळे तुम्ही पण माझ्यासोबत बनून राहा या ब्लॉगमध्ये. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला म्हणजे आपल्या Vighnesh Thasal Vlogs या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज आधी जाऊन तिकडे पहिला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन बटन दिसतंय तिथे देखील दाबा, म्हणजे माझे प्रत्येक ब्लॉगची नोटिफिकेशन तुमच्याकडे लवकरात लवकर येईल. बाकी मग हा नजारा व्ह्यू कसा वाटतोय ते पण सांगा. बाल्कनीमधून आपल्याला ही बाल्कनी दिलेली, त्यामुळे या बाल्कनीमधून हा व्ह्यू आहे आपला. आता आपण इथून ह्या हॉटेलवरून चेकआउट करतोय. आपली इथे बॅग लोड होतात बसमध्ये. आता इथून आपण ही अजून एक ही बस चेंज करणार, मोठ्या बसमध्ये जाणार आणि मोठ्या बसमधून मग फायनली आपण पोहोचणार अमृतसरला, वाघा बॉर्डर. तर मग तिकडे जाऊया आणि मग भेटूया. मधला प्रवास तुम्हाला जर जमला दाखवायला तर नक्की दाखवतो. माझा फोन आहे ना? बघा आता आमच्या बसचा वेट करतोय. छोट्या बसहून आता मोठ्या बसमध्ये जायचं, तर बस येते. तोपर्यंत आपली सगळी पब्लिक इथे मध्येच नाचायला लागलेली आहे स्पीकर लावून.
तर हो मित्रांनो, आता आपण पंजाबमध्ये एंटर केलेलं आहे, पठाणकोटमध्ये. आता आपण अजून आपल्याला थोडं अमृतसरला पुढे जायचं आहे. एक जवळजवळ एक 100 एक किलोमीटर आहे वाटतं अजून तो. हॉर्न तर फुल भारी आहे <laughs> बसचा. तर आता आम्ही पोचलोय पंजाबला, तेच तुम्हाला दाखवत होतो. तर बघता इथे मिलिटरीचं वगैरे बेस कॅम्प इथे वगैरे आहेत, त्यामुळे इथे त्यांचे ट्रक ट्रॅक्टर वगैरे जास्त दिसतात. पण भारी वाटतंय. पठाणकोट आता सोडतोय आम्ही आता पुढे आणि अमृतसरला निघतोय. तर सोबत बनवून राहा, आपल्याला काय बघायचं आहे, वाघा बॉर्डर. तर बघताय मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहोत वाघा बॉर्डरला. बघताय इथे हे बघा,
पार्किंगला पोहोचलो आहे आपण.
तर आपण पार्किंग मध्ये गाडी लावणार आहे. इथून असं 10 मिनिटावरती चालत आहे वाघा बॉर्डर. तर आपण लवकरात लवकर तिथे पोहोचू आणि तुम्हाला दाखवू.
ए ऐका रे, आपण वाघा बॉर्डरला पोहोचलेलो आहे. पटापट उतरून घ्या, शो चालू झालेला आहे.
तर मित्रांनो बघताय आता आम्ही जस्ट बसमधून उतरून ह्या अशा सायकल ऑटोने, सायकल रिक्षाने चाललोय वाघा बॉर्डरला. माझ्यासोबत आहेत आपले मित्र, हे बसमधलेच आपले हे टूरमधलेच आहेत सर्व.
हाय, हे बघा झेंडा.
<laughs> हा, इथे बसमधून उतरल्या उतरल्या ते लोक डायरेक्ट धावत धावत आपल्याला हे झेंडा लावायला येतात, म्हणजे पेंटिंग करतात. बट ते फ्री नसतं, ते येतात. हे बघ आपल्या मित्राने पण लावलं.
पण मी फ्री मध्ये केलंय.
हा असा आतमधले स्टेडियम मधला परिसर आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे. काय माहित चालू झालंय की नाही अजून. तर आम्ही पळत पळत आलोय सगळे मागे. हा. हे बघा, इथून अशी एंट्री आहे आणि समोरच दिसतंय. पोहोचेपर्यंत ते बोलतात की संपून जाईल म्हणून आम्ही पळतोय.
काय तुम्ही येते माहोल बघू शकता, खूप भारी वाटतंय.
जय.
तुम्ही जवान बघू शकता, आता जे परेड करून आले.
हे आपले आपले BSF चे जवान तुम्ही बघता, आपले इंडियन मिलिटरी. जय हिंद सर, जय हिंद.
जय हिंद सर.
जय जय जय. जिंदाबाद जिंदाबाद. मातरम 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 मातरम.
सभी दर्शकों से निवेदन है, कृपया राष्ट्रीय ध्वज उतारते समय ध्वज के सम्मान में अपने अपने स्थान पर खड़े हो जाएं। साथ ही इस दौरान शांति बनाए रखें एवं किसी भी नारे आदि।
एकाचे दोन्ही देशाचे झेंडे हे हळूहळू खाली उतरवतात. इंडिया आणि पाकिस्तान च्या बॉर्डरवरती, वाघा बॉर्डरवर आपण आहोत आणि आता ही परेड या ठिकाणी संपते. दोन्ही देशाचे झेंडे सन्मान सहित खाली उतरवले जातात, बघताय तुम्ही. हे इथे येत आहेत आपले जवान, एकदम शॉक मध्ये, एकदम शान मध्ये. खरंच खूप भारी वाटतंय आणि हा क्षण.
जय. बघताय, आताच हे दोन्ही गेट बंद झाले. हे दोन गेट आहेत जे आपल्या इंडिया आणि पाकिस्तानचे, आताच इथे बंद झाले आणि खऱ्या अर्थाने परेड संपली आहे. सर्व आता बघताय आलेले पर्यटक आता हळूहळू निघतायत. भारत माता की. खरंच खरंच खूप भारी होता हा एक्सपिरियन्स. पाकिस्तानला म्हणजे पाकिस्तानच्या एवढ्या समोर बॉर्डरवर आपण जे आपण डेली ही करत असतो, आपला इंडिया पाकिस्तान नेहमी आपला हा विषय चर्चेत असतो. तो विषय, ती माणसं समोरासमोर, असा एक वेगळाच अंगात जोश आणि काय बोलतात एक असं वेगळाच अभिमान आहे आपण की इंडियन म्हणून, आपण भारतीय म्हणून आहोत त्याचा पण. आणि ह्या स्पॉटवर येऊन व्लॉग करणं हे माझ्यासाठी खूप खरंच मोठी गोष्ट आहे. वाटलं नव्हतं इतक्या लवकर अशी चांगली मोठी ट्रिप करेन आणि या ट्रिपच्या दरम्यान तुम्हाला माझ्यासोबत तुम्हाला देखील या सर्व ह्याच्यामध्ये फिरवेन, वाटलं नव्हतं खरोखरच. पण आता हे सर्व होत आहे हे बघून खूप भारी वाटतंय. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या सोबत. ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आजच्या दिवसात आपण वाघा बॉर्डर फिरणार होतो, त्यामुळे आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज जाऊन आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन आहे तिथे दाबा, जेणेकरून लवकरात लवकर आपले ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. तोपर्यंत बोला भारत माता की जय, वंदे मातरम. हीच ती बॉर्डर इंडिया पाकिस्तान आणि मागे हा तो स्टेडियम जिथे आता आपण होतो, जे इंडिया पाकिस्तानचं जी परेड होते रोजची वाघा बॉर्डरवर, तिथे खूप पर्यटक येतात डेलीच्या डेली. एवढाच क्राऊड असतो, याच्याहून जास्त देखील क्राऊड असतो, बसायला जागा नसते खरं तर. आणि खूप भारी वाटलं यामध्ये. हां, खूप पॉझिटिव्ह वाईब आहे तिकडे. आपल्या देशासाठी आपण ही करतो, खूप गर्व वाटतंय की आपण भारतीय आहोत त्याचे. आणि आता जातोय, संध्याकाळ झाली आहे, मस्तपैकी थंड वातावरण आहे इकडे. बघते ह्या साईडला हा समोर पाकिस्तानचा एरिया आहे आणि आता आपण इथे इंडियामध्ये उभे आहोत. तर आदि भाई कैसा लगा?
बहुत मस्त लगा, एक नंबर मजा आया.
एक नंबर मजा आया, एकदम प्राउड फील हो गया इंडियन इसके लिए.
हाँ, एकदम. थोड़ा देर पहले आते थे तो और मजा आता था.
हाँ, थोड़ा हमें उशीर झालो त्यामुळे हमें थोड़ा देर हो गया, बट मजा आ गया बहुत. क्या ही कहे, अभी शब्दों में बयां नहीं कर सकते. तो आनंद प्रा, तो कैसा लगा वाघा बॉर्डर पे आके?
बोलो ना प्रा. बहुत खुशी हुई प्रा, तो बता नहीं सकता कितनी खुशी हुई.
तो अभी हम लोग ने इधर थोड़ा 10 दिन इसमें निकाल दिए पहाड़ी इलाके में और पंजाब में, तो हमारे लैंग्वेज में थोड़ा सा फर्क आ गया है, आप भी समझ सकते हो.
पहाड़ी इलाके में समझ सकते हो.
ते आम्ही दही भल्ला चाट घेतोय, पापडी चाट काहीतरी स्पेशल आहे.
नाही, ते दही भल्ला मध्ये हे असतं आम्ही फक्त ऑफिसमध्ये.
तर ते चाट आहे हा इकडचा, यावरती अशी दही टाकलेली आहे.
काय विचारतो दहीपुरी मध्ये काय टाकायचंय? हे दहीपुरी
आपण टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं आहे. टेस्ट करून सांग दादा कसं आहे.
भाई बल्लाच घेतलाय, मयुरनी जे घेतले तेच घेतलंय.
थोडं युनिक आहे, टेस्टला खूप छान आहे. आणि
छान आहे ना ते सगळेजण.
आज मैंने चेंज किया, आज मेरे को वाघा बॉर्डर की लस्सी पसंद है, बाकी कोई डिश पसंद नहीं है.
ओय प्रा लस्सी दा ग्लास.
Lal bro lassi very beautiful, well it's looking like very good.
और टेस्ट कैसा है?
टेस्ट तो ब्रा बोल नहीं सकते, इतना चंगा इतना चंगा इतना चंगा कि आज तक पिया ही नहीं मैंने सी.
बघताय आपल्या भावाने इथून,
मैं और मेरा भाई बोले तो हार्डशिप हसल की बात तो या बसों की बैक सीट.
बघताय आपल्या भावाने इथून ही
Divine 59, divine 59.
हा मफलर खरेदी केलाय आणि त्याच्यावरती एकदम डिवाइन सारखा तो स्वतःला फील करतोय.
मैं और मेरा भाई
खूप भारी वाटतं आणि तो डिवाइन फॅन आहे, तो <laughs> डिवाइन फॅन आहे.
आहे डिवाइन आहे, डिवाइन आहे, खूप मोठा डिवाइन फॅन आहे गाईस. 59 एंडिंग तक.
तर सर्वांनी बघते ते हलकी फुलकी जरा शॉपिंग केलेली आहे. खूप भारी आहे वातावरण. आता सर्व हळूहळू गेलेत, आम्ही पण जातोय पुढे. चला तर मग जाऊया. तर बघताय आत्ताचा हे आपला शेवटचा हॉल्टचा आपला हा शेवटचा रूम. बेडरूम बघा एकदम क्लीन आहे. इथे ह्या साईडला बाथरूम आणि अशा प्रकारे इथे सर्व फ्रीज आहे, कॉफी, TV, desk आहे. आणि हा आम्ही 4 जणांसाठी हा रूम दिलेला आहे आम्हाला. कपल बेडच आहे बट आमचं मॅनेज होईल ह्यामध्ये. खूप छान आहे. कसा आहे, तुम्हाला आवडला का हा रूम तुम्ही देखील सांगा. या हॉटेलचं नाव मी थोड्याच वेळात तुम्हाला सांगतो. आता आम्ही सर्व इथे आलोय लिफ्ट मध्ये. लिफ्ट मधून जातो आम्ही स्विमिंग पूलला. आणि गायज आज आपली शेवटची नाईट आहे स्विमिंग पूल पूल पार्टी. आणि पूल पार्टी सोबतच इथे बघताय बाजूला बुफे जेवण आहे. जेवणामध्ये आमची गँग पहिले आलेली आहे. इथे राईस, दाल, भाजी, पनीर, रोटी, परत इथे खीर आहे स्वीट मध्ये. आणि ते नॉनव्हेज लवरसाठी नॉनव्हेज चिकन. आपली पब्लिक रेडी.
बाद में ना कहना कुछ भी, पहले ही दे दूं वार्निंग। पार्टी चलेगी till 6 in the morning। जी भर के नाच ले बेबी, नाच नाच के तोड़ दे सैंडल। आंटी पुलिस बुला लेगी तो यार तेरा कर लेगा हैंडल।
बघताय आपला मित्र उघडत गेलेला आहे स्विमिंग पूल मध्ये एवढ्या रात्री थंड पाण्यामध्ये.
माइनस डिग्री चल रहा है
मायनस और उसी ने अपने ठंडे पानी ने नहा लिए.
और इन लोग को पटेली मारना था और इतना गर्म पानी भी नहीं आ रहा है, तो आइए
सगळ्यांना सबको सबको डुबा दिया है भाई,
तो माइनस में कैसे नहाते हैं मैं आप सबको बताता हूँ.
सबको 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 इन लोगों ने ये किया है, भिगा दिया है. माझी पण हालत बघताय, मला दोनदा डुबकवलंय खाली या लोकांनी. आणि समोर इथे हा आरसा आहे. इधर देख, इधर है गरम हेअर ड्रायर है, जिससे कि गरम हवा आता है.
नहीं आता है, गर्म है तो छोड़ रख दे, मैं करके आता है.
आता है भाई तो <laughs> ठीक आहे, इथे हा त्याला जुगाड दिलाय मी.
अब जा तू.
मित्रांनो, आज आहे आमची शेवटची नाईट हॉटेल रूममध्ये. तर आम्ही डायरेक्ट मागवले तेवढे सारे डॉमिनोजवरून पिझ्झा. रात्रीचे वाजले 1:30 वाजलेत ना आता, रात्रीचे आता 1:30 वाजलेत. तर आपले बघताय सर्व पोरं आपले आलेले आहेत इथे रूममध्ये. आणि आम्ही मागवले टोटल 21 पिझ्झा. बघताय पूर्ण भंडारा इथे चालू झालाय. तर आता सर्व आपापले पिझ्झे आहेत ते घेतील आणि पिझ्झे खातील.
कोणाला राहत नाही, कोणाला राहत नाही.
या पिझ्झा खायला.